धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. अहो तो गजरा आहे सुगंधी, तो गजरा आहे सुगंधी, त्या गजऱ्याला फुले तोडून देई संत जनी, त्या गजऱ्याला फुले तोडून देई संत जनी. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. अहो त्या गजऱ्याला सुगंध ठाई ठाई, त्या गजऱ्याला सुगंध ठाई ठाई, आणि जनीच्या वाड्यात बहरली मोगरा जाई जुई, जनीच्या वाड्यात बहरली मोगरा जाई जुई. आणि मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. अहो तो गजरा आहे रंगीत कळ्या फुलांचा, तो गजरा आहे रंगीत कळ्या फुलांचा, लक्ष कोटी हरिनाम मोलाचा, लक्ष कोटी हरिनाम मोलाचा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. अहो तो गजरा लावती कोण, अहो असा गजरा लावती कोण? आणि सावळ्या विठ्ठलाची रुक्मिण, सावळ्या विठ्ठलाची रुक्मिण. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. हो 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 हो. एका जनार्दनी गजरा मिळे कुठ, एका जनार्दनी गजरा मिळे कुठ, अन गोपाळपुरी जनाबाईच्या वाड्यात, गोपाळपुरी जनाबाईच्या वाड्यात. जनी जोडी ती विठ्ठला चरणी दोन्ही हात, जनी जोडती विठ्ठला चरणी दोन्ही हात. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. धनी पंढरीला जाना, धनी पंढरीला जाना, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा. फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा, फुलाचा गजरा आणा व धनी फुलाचा गजरा आणा. मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा, मला फुलाचा फुलाचा गजरा आणा.